नमस्कार, आपण पाहता New Maharashtra Express News. मित्रांनो, आता आपण आलो आहोत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या ऑफिसमध्ये आलो आहोत आणि तिथं ह्या पक्षाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे आता आपल्याबरोबर आहेत. आणि आता हे इंदापूर तालुक्यामध्ये जे काही आता पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षानं जो काही राष्ट्रवादी अजित पवार गटाला जे पाठिंबा आमदारकीच्या वेळेस जाहीर केला होता आणि तो पक्ष आताही अजित पवार यांच्याबरोबर आणि मामांबरोबर आहे. परंतु आता इंदापूर तालुक्यामध्ये जी काही रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची जी भूमिका आहे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भैया, आपल्या पक्ष इंदापूर तालुक्यामध्ये गावागावात आपल्या शाखा आहेत त्या पक्षाच्या आणि त्या पक्षाने पूर्ण ताकद आपण त्या राष्ट्रवादीच्या पाठीमागे दिली होती आणि आताही तुम्ही सांगताय आमची पूर्ण ताकद त्याच्या पाठीमागं आहे, परंतु तुमच्या पक्षाचे नेमकं धोरण आणि भूमिका स्पष्ट करा.
गेल्या विधानसभेपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवारांचा जो गट आहे आणि प्रामुख्याने जर विचार केला तर इंदापूरला विधानसभेची निवडणूक सुरू झाली त्यावेळेस दत्तामामा भरणेंना आपण त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि त्याच वेळेला राष्ट्रवादीसोबत आपण महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची युती झाली आणि त्याच्या माध्यमातून आपण विधानसभेलाही त्यांच्यासोबत पूर्ण ताकदीनिशी होतो. आजही आपण या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये आपण पूर्ण ताकदीनिशी त्यांच्यासोबतच आहोत. इंदापूरची नगर परिषदेची निवडणूक बघितली असेल त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा त्यांच्यासोबतच होता आणि आज पण त्यांच्यासोबतच आहे. त्यामुळं महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत की कसल्याही परिस्थितीत आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जे काही आता राष्ट्रवादी अजितदादांचा गट असेल, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा पक्ष असेल, हे दोन्ही पक्ष आता एकत्रित आलेले आहेत आणि ते दोघं एकत्रित येऊन या ठिकाणी आज निवडणूक लढवत आहेत. आणि प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर इंदापूर तालुक्यामध्ये आता भरणे मामा आणि हर्षवर्धन पाटील साहेब हे सगळे आता एकत्र आलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी आता निवडणुकीला काही म्हणजे निवडून येण्यासाठी काय अशी अडचण आम्हाला तरी काही वाटत नाही. सोबत आम्ही आहोत, त्यामुळं मोठ्या मताधिक्याने या इंदापूर तालुक्यातील तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सर्व उमेदवार निवडून निश्चितपणे येतील, त्याबद्दल आम्हाला काही शंका नाही आणि त्या पद्धतीने आमचं काम सुरू आहे.
तुमच्या पक्षाची ताकद बऱ्यापैकी इंदापूर तालुक्यात आहे आणि आपण ताकदीनं त्या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या पाठीमागे उभा राहिलात. विधानसभेच्या वेळेस महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि तुमची बैठक झाली आणि त्यामध्ये तुम्हाला एक महामंडळ द्यायचं सुद्धा असं ठरलं होतं, अशी चर्चा आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, निवडणुकीच्या अगोदर काही आमची चर्चा आदरणीय मामा असतील, दादा असतील यांच्यासोबत बैठक झाली. त्यांनी दिलेले काही शब्द आहेत ते आता या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका संपल्यानंतर कदाचित ते पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे आम्हाला.
इंदापूर तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे भैया, आपला पक्ष तशी ताकद पक्षाची बरीचशी आहे, परंतु त्यामध्ये सुद्धा म्हणजे गावागावात तुमची जरी शाखा असल्या तरी गावागावात आता अशी चर्चा आहे की जिथं भरणे मामांची लोक आहेत आणि जिथं हर्षवर्धन पाटलांची लोक आहेत ती कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस वाद घातला किंवा त्यांनी आता ती लोकं सांगतात की आमच्या अजून केशी मिटलेल्या नाहीत आणि सांगतात की ही लोकं वर एक झाली, भरणे मामा आणि हर्षवर्धन पाटील ही दोघं एक झाल्यावर काही लोक नाराज आहेत. मग त्यात आपल्या पक्षी पण काही लोक तिथं त्या गावात राहतात, काय भूमिका आहे आपली?
हे बघा, मूळ हा विषय असा असतो की अगोदर या ठिकाणी जो शरद पवार साहेबांचा जो पक्ष आहे तो वेगळा आहे आणि अजितदादा पवार साहेबांचा जो पक्ष आहे तो राष्ट्रवादी हा वेगळा आहे, बरोबर. दोघांची चिन्ह वेगवेगळी आहेत. परंतु जे काही महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर अजितदादांनी जो निर्णय घेतला आणि त्यांनी पुन्हा ह्या दोन्ही राष्ट्रवादींची युती त्या ठिकाणी केली, एकत्रित लढवण्याचा निर्णय घेतला आणि घड्याळ हे चिन्ह सगळ्या उमेदवारांसाठी वापरायचं असं त्यांचं ठरलं. आणि त्याच्यानंतर निश्चितपणेच इंदापूर तालुक्यामध्ये जे हर्षवर्धन पाटील साहेब जे शरद पवार साहेबांच्या पक्षात होते त्यांना शेवटी पक्षाचं धोरण हे महत्वाचं असतं. पक्षाने जो घेतलेला निर्णय असतो तो अतिशय महत्वाचा असतो, तो प्रोटोकॉल पाळणं आवश्यक असतंय.
तो पाळावा लागतो.
त्या अनुषंगानं हर्षवर्धन पाटील साहेबांनी जशा पद्धतीने वरून आदेश आले त्या पद्धतीने मामांनी आणि भाऊंनी दोघांनी निर्णय एकत्रित येण्याचा त्यांना घ्यावाच लागेल, कारण पक्षाची भूमिका आहे. आज ज्या पक्षामध्ये आपण काम करत असतो पक्ष नेतृत्वाने जो निर्णय घेतलेला असतो तो निर्णय आपल्याला मान्य करावा लागतो. कार्यकर्त्यांची भूमिका कार्यकर्त्यांच्या ठिकाणी ठीक आहे, त्यांना वाटत असेल की आज आम्ही त्यांच्यासाठी एवढं हे केलं, दोघं आम्ही एकामेकाच्या विरोधात राहिलो, परंतु आज वरिष्ठ पातळीवरती जर पक्ष दोन्ही एकत्र येत असतील तर त्यांच्या खालच्या साहजिकच कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना हे निर्णय घ्यावेच लागतात. त्यामुळं त्या ठिकाणी त्यांना तो निर्णय घ्यावा लागेल. कार्यकर्त्यांनी जे कट्टर कार्यकर्ता असतात, ज्यांचं पक्षावर खऱ्या अर्थानं प्रामुख्यानं प्रेम असतं, तो कार्यकर्ता कधीही तुझं माझं करत बसत नाही. जे नेत्याचा आदेश येतो तो अंतिम निर्णय समजून तो त्या ठिकाणी काम करत असतो. आज माझ्या पदाधिकाऱ्यांच्या विषयी आपण विचारलं, माझा कुठलाही पदाधिकारी अशा पद्धतीची भूमिका कधी घेणार नाही. त्यांच्या मनात एकच असतं की आम्हाला जो पक्ष आदेश येईल तो आमच्यासाठी अंतिम राहील आणि त्याच्या हिशोबाने पदाधिकारी काम करतायत. त्यामुळं मला नाही वाटत की असं काही होईल. त्यामुळं पदाधिकारी ज्यांचं खऱ्या अर्थानं भरणे मामांवरती प्रेम आहे, ते भरणे मामाच्या अंतिम शब्दाची वाट बघत असतील. तसंच इकडं भाऊंच्या सुद्धा कार्यकर्त्यांचं तसंच आहे, जे त्यांचे कट्टर कार्यकर्ते आहेत. आता कसं असतंय की निवडणुका आल्या की चार इकडून तिकडे उड्या मारणारे असतात, फायदा नाही झाला की इकडून तिकडे उड्या मारणारे असतात. हे जनतेला सांगावं लागत नाही, हे जनतेला सगळं माहीत आहे कोण कोणाच्या स्वार्थासाठी कोण कोणाच्या फायद्यासाठी कुठं जाते काय. परंतु जे आज आपल्यासाठी निवडणूक काय 4 दिवसाची आहे, परंतु आपल्या अडीअडचणीला खऱ्या अर्थानं जे आपल्या पाठीमागं उभं राहणारं नेतृत्व असतं त्याच्या पाठीमागं आपण थांबणं हे आवश्यक विषय आहे. आणि कार्यकर्ते तशा पद्धतीने थांबतात. आता हे बघा, एक 2-5% आपण धरून चालायचं. कोणी गावात काही सगळी सारखी नसते, आपली सुद्धा हाताची बोटं सारखी नाही. एखादं असतंय गावात वाट लावणार, पण त्याच्याकडे किती लोक लक्ष देतात, किती हे असतात. तशीच तालुक्यात सुद्धा काही जण वाट लावणारे असतात, त्याच्याकडे काय कोणी जास्त लक्ष देतात असं मला वाटत नाही.
शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि अजितदादा पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि तुमचं महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष, हे तीन पक्ष एकत्र लढतायत आणि भारतीय जनता पक्षाने तुमच्यासमोर एक तगडं आव्हान उभं केलं आहे. आणि भारतीय जनता पक्षाचं असं म्हणणं आहे की आमची सुद्धा आम्ही सीटं निवडून आणू किंवा सर्वच्या सर्व सीटं आमची निवडून येतील. काय सांगताय?
हे बघा, आता भारतीय जनता पक्षाने जी हिते इंदापूर तालुक्यात केलेला खेळ आहे हे सगळेजण बघतात. आता जी राष्ट्रवादीने जी कार्यकर्ते मोठं केल्या तीच कार्यकर्ते त्या भाजपमध्ये आहेत. कालपर्यंत हीच भाजपला शिव्या देत होती, सगळ्या तालुक्याने बघितलेल्या त्यांच्या क्लिप आहेत, व्हिडिओ आहेत, बघा ना तुम्ही. जी लोक कालपर्यंत ही भाजपला शिव्या देणारं कार्यकर्ते आज ही भाजपमध्ये जाऊन भाजपची गळ्यात पट्टी टाकली. आणि आता खाजगीत अशा काही गोष्टी मला नाही त्या सांगतायत, पण ह्यातलं बरंच कार्यकर्ते आम्ही बसून चर्चा केलेल्या आहेत. भाजपच्या विषयी ह्यांच्या मनात किती आदर आहे आणि प्रेम आहे आम्हाला माहित आहे. पण कसं असतंय की आज त्यांना कुठं इकडं उमेदवारी मिळाली नाही म्हणून तिकडं मिळते, कारण तिकडं कोण नाहीच, तर इथं जाऊन तिथं मिळतंय तर एखादं तिकीट तर घ्यायला काय अडचण आहे म्हणून ते तिकडे गेलेले आहेत. पण त्यांच्या त्यांच्या गावातच त्यांची अवस्था काय होईल आता तालुका बघलच की. कारण हे सगळे जे स्वार्थी मंडळी आहेत, मला तर असं स्पष्ट म्हणायचं आहे की आपला फायदा जर नाही झाला की लगेच एखादा नवीन शोधायचा, ही काय मला योग्य वाटत नाही. आणि जी तिकडे गेलेले आहेत ती बघा ना त्यांच्या पार्श्वभूमी आहे, अगोदर ती इकडंच होती सगळी, इकडंच मोठी झालेलं गडी आहेत सगळं, आणि आता तिकडे गेल्या तर आम्हाला इकडून द्या घेतले तर का आता तिकडे बी माणसं नाही ती, त्याच्यामुळे त्यांनी बी घेऊन आपलं केलं दिले उमेदवार आहे ह्यांना. ही असली परिस्थिती आहे.
आता आजी माजी मंत्री एक झाल्यामुळंच गावागावात नाराजांचा सूर निघतो, त्याबद्दल काय सांगताय?
हे बघा, मी आता सांगितलं की दोघांच्याही पक्षानं निर्णय घेतला, ह्या दोघांनी नाही घेतलेला.
हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गावखेड्यातल्या सगळ्या जनतेला माहिती आहे की हा काय मामांनी आणि भाऊंनी निर्णय घेतलेला नाही एकत्र येण्याचा. हा निर्णय कुठं झालाय, वरती झालाय. सगळ्यांनी टीव्हीवर बघितलेला आहे की अजितदादांची आणि साहेबांची भेट झाली, त्याच्यानंतर त्यांची काही चर्चा झाली आणि चर्चेनंतर असं ठरलं की बाबा आपण एकत्रित लढूया. तर त्या अनुषंगानं ते वरून ठरलंय. मग आता ह्या दोघांनी काय करायचं, ह्यांना जसे आदेश आले त्या पद्धतीने हे दोघं बी काम करतायत. आता इकडे काय झालंय की इकडे बी काय झालं, अडचणी येत्या, खर्चाय सांगितलंय त्यांना, दमदाट्या देऊन लागलेत खर्चायला, लागलेत पळायला. पण आता कार्यकर्त्यांची मानसिकता ही पण बघावं लागती. आता ठीक आहे, काय उमेदवारांना बघा, आता कसं आहे की दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळं कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची मोठी संख्या आहे इंदापूर तालुक्यात. मग आता ह्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना पक्ष न्याय देऊ शकत नाही. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सुद्धा काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे त्या, की पक्ष निष्ठा जी असते ती आपण कायम ठेवली पाहिजे. उद्या भविष्यामध्ये बघा, आज आपण ज्या गावातनं आपण आहे त्या गावातल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मामा कधी कमी पडले नाही आणि भाऊंच्या कार्यकर्त्यांना भाऊही कमी पडले नाही. ठीक आहे, राजकारणात थोडं खालीवर चालत असते, परंतु कार्यकर्त्यांनी ठाम राहावं लागते की कार्यकर्त्यांनी चलबिचल करून पुढं आपल्या स्वतःच्या अडचणी उभा करून काय फायदा नाही. तालुक्यात आम्ही बघतोय की काही लोक विनाकारण ह्या दोघांच्या विरोधामध्ये काहीतरी चुकीचं मेसेज पसरवणं, चुकीच्या पद्धतीनं काही सोशल मीडियावरती पोस्ट करणं हे आम्ही बघतोय, परंतु ह्याचा काय उपयोग होणार नाही. आणि किती जरी काय केलं तर शेवटी जनतेला माहिती आहे की ह्या तालुक्याचा विकास हे दत्तामामा भरणे जे कृषी मंत्री आहेत यांच्या माध्यमातून हा अतिशय जोरदार चालू आहे. आपण बघितलं की ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाठीमागच्या काय परिस्थिती झाली, नगर परिषद एवढी अटीतटीची झाली, परंतु शेवटी मामांच्याच त्या ठिकाणी लोकांनी विचार करून त्या ठिकाणी सगळ्या उमेदवारांना मतदान चांगल्या पद्धतीने केलं. तसंच जिल्हा परिषदला सुद्धा हेच होणार आहे, याच्यात काही बदल होणार नाही, कारण ह्या तालुक्याचा विकासाचं जे विजन आहे ते मामांकडे आहे आणि ते जोडीला आता भाव आले तर काय अडचण नाही राहिली. आता काही दोघांच्या विचारांनी अजून काही तालुक्यामध्ये चांगलं म्हणजे की कुठं काय ज्या काही उणिवा राहिल्या होत्या त्याही भरून निघतल्या.
चांगलं होऊ शकतं, बरं.
आणि आम्हालाही मामा नेहमी विश्वासात घेऊन कुठं काय कुठल्या गावात आमच्या कुठं समाज मंदिर असतील, कुठं बुद्धविहार असतील, जिथं जिथं काय काय रस्ते पाहिजेत, कुठं लाईटचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, हे सगळे सोडवण्याचं काम मामा नेहमी आम्हालाही विश्वासात घेऊन करत असतात. त्यामुळं तालुक्यातील जनतेने सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. ही निवडणूक 5-10 दिवसाची आहे. 5-10 दिवसात काही लोक आता आल्यात बाजारात, हे कालवा करणार आहे, चुकीचं काहीतरी भाषण करून तुम्हाला खुश करण्यासाठी उगाच काही पण बोलून हे करून, अहो ही बी रातची जाऊन भेटणार आहे ती परत.
ही जे आज सांगतात ना की ह्याचं असं आहे आणि त्याचं तसं आहे, ही बी गपचीप जाऊन भेटत असतात, माझं असं आहे तसं आहे, यांची कामही करून घेणार, पण जनतेला परत तोंडावर पाडणार, ही आपण बघत आलेलो आहे. पण ह्यांनी बी पक्ष आधी बदलल्यातच की, ही तरी कुठं प्रामाणिक राहिलेली आहे ती. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की तालुक्यातील जनतेला मला विनंती करायची आहे ह्या माध्यमातून आपल्या की हे प्रत्येकजण हा काहीतरी स्वार्थ डोळ्यासमोर ठेवून हे राजकारणामध्ये ह्यांच्या वाटचाली सुरू आहे. त्यांच्या भूलथापाला कोणी बळी नाही पडलं पाहिजे. आपली वैयक्तिक कामं काय असतील, आपल्या गावाचा विकास असेल, आपलं आपलं जे काही प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी या ठिकाणी आदरणीय मामा असतील, भाऊ असतील, ह्या सगळ्यांना सोबत राहून आपण आपला विकास करून घेणं गरजेचं आहे. हे निवडणूक ही तात्पुरत्या काळापुरती आहे, त्यामुळे ह्याच्याकडे जास्त लक्ष न देता जे पक्षाने उमेदवार दिलेले आहेत इतरत्र मतदान चुकीचं वाया न घालवता जे घड्याळाचे उमेदवार दिलेले आहेत या ठिकाणी त्यांना सगळ्यांनी या ठिकाणी तालुक्यातील जनतेनं भरभरून मतदान करावं आणि त्यांना निवडून द्यावं असं एक आव्हान या ठिकाणी विनंती मी या ठिकाणी सगळ्या आपल्या इंदापूर तालुक्यातील मतदार राजाला या ठिकाणी करेन. आम्ही बघितलं की घराणेशाहीवर अमुक तमुक बोलले, भरपूर काही सुरू आहे कालवा तालुक्यात, पण असं काही नाही. आज जर आपण बघितलं, मामांचे चिरंजीव असतील, भाऊंची कन्या असेल, आप्पासाहेबांचे चिरंजीव आहेत, हे लोक चुकीचा प्रचार करायला लागलेत की हे तिघांनी एकत्रित येऊन ह्यांच्या पोरांना संधी दिली. ही काम करणारी आहे ती सगळी तरुण मंडळी आहे आणि ही काय कधी न दिसणारी नाही, ती हे कंटिन्यू जनतेमध्ये आहे. ही जी बोलतात ह्यांच्या सुद्धा, ह्यांना सुद्धा सगळं माहिती आहे आणि प्रत्येक ह्या तालुक्यातला नागरिक सुद्धा बघतो की आपल्या स्वतःच्याच गावात आपण विचार करावा की सुखदुःखामध्ये ह्या सगळी मंडळी त्या ठिकाणी आपल्या पाठीशी उभं राहिलेली असतात, प्रत्येकाच्या सुखदुःखात ते सहभागी झालेले आहेत. म्हणून सगळ्यांनी ह्याचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे. हे निवडणूक तात्पुरती आहे आणि ह्यांना आता दुसरं काही आरोप करायला काही राहिलेलं नाही. तालुक्याचा विकासही चांगल्या मोठ्या ह्याने झालेला आहे आणि काही लोकांना अजून काही मोठा फायदा घ्यायचा होता पण त्यांचं झालं नसतील म्हणून आता ती वेगळ्या रस्ते झाल्यात त्यांनी, पण भविष्यात बी परत ती कुठं दिसतील ही सगळी तालुका बघल अजून.
बरं तर मित्रांनो, आता हे आपल्याबरोबर होते न्याय, सत्य आणि जातीयवादाला थारा न देणारे असं त्रिवेणी संगम असणारे नेते, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे नेते संजय भैया सोनवणे आपल्याबरोबर होते. पाहत रहा New Maharashtra Express News.